नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल शास्त्रीय माहिती घेणार आहोत. विषय आहे शरीरातील रक्ताचं प्रमाण कमी होणं, हिमोग्लोबिन कमी होणं, लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी होणं. हा रक्त कमी होण्याचा आजार कोणामध्ये जास्त होतो, त्याची कारणं कुठली कुठली असू शकतात, लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिनचं आपल्या शरीरामध्ये नेमकं काय काम आहे, आणि जर ह्या लाल रक्तपेशी हिमोग्लोबिन म्हणजेच रक्त जर कमी झालं तर कुठली कुठली लक्षणं दिसून येतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं हे कमी झालेलं रक्त हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशी वाढवण्यासाठी आपण काय करायला हवं जेणेकरून आपलं रक्त वाढेल, ते कधीच कमी होणार नाही, जेणेकरून तुम्हाला या संबंधित होणारा त्रास देखील चांगला कमी होऊन जाईल, तुम्ही निरोगी राहाल. चला तर मग पाहूया. त्याआधी एक छोटीशी विनंती असेल, जर health Marathi doctor Hukire S V हे चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया लाल रक्तपेशी हिमोग्लोबिनचं शरीरामध्ये नेमकं काय काम असतं. हो, जेव्हा आपण श्वास नाकावाटे आत घेतो तेव्हा श्वासामधून गेलेला जो ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसामध्ये जातो आणि तिथं गेल्यानंतर रक्तामध्ये मिसळण्यासाठी, सगळ्या अवयवांना पोचवण्यासाठी लाल रक्तपेशींच्या मध्ये असणारं जे हिमोग्लोबिन नावाचं एक महत्त्वाचं प्रोटीन आहे त्याच्याबरोबर हा ऑक्सिजन बांधला जातो आणि संपूर्ण शरीराच्या सगळ्या पेशींच्या पर्यंत ऑक्सिजन चांगल्या प्रकारे पुरवला जातो. आणि तुम्हाला माहित आहे की आपल्या शरीराच्या सगळ्या पेशींना त्यांचं काम नॉर्मलपणे जर करायचं असेल, स्वाभाविकपणे प-, पूर्ण करायचं असेल, चांगलं होऊ द्यायचं असेल तर त्यांना ऑक्सिजन आणि पोषणाची गरज लागते आणि हा महत्त्वाचा ऑक्सिजन पुरवण्यासाठीचं काम हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशी करत असतात. जर समजा रक्त कमी झालं, अर्थात हिमोग्लोबिन किंवा लाल रक्तपेशी कमी झाल्या तर कुठली कुठली लक्षणं दिसून येतात, शरीरातलं रक्त कमी झालं हे कसं ओळखायचं, तर त्यामध्ये प्रामुख्यानं दम लागणं, श्वास घ्यायला त्रास होणं, बसलं तरी दम लागतो, थोडं जरी काम केलं तरी लगेच थकवा येतो, अशक्तपणा येतो, डोळ्याला अंधारी येते, चक्कर येते, कुठलं काम करू वाटत नाही, उदास वाटतं, चिडचिड होतं, सतत राग यायला लागतो, मूड स्टेबल राहत नाही, लक्ष केंद्रित होत नाही, भूक लागत नाही, हातपाय थंड पडतात, डोकं दुखतं, सतत अंगदुखी होते. डोळ्याच्या खालच्या बाजूला जर असं करून बघितलं तर तिथला भाग जो लालसर असायला पाहिजे तर तो फिक्कट होऊन जातो, त्याचा लालसरपणा कमी होतो. जीभ बघितलं तर ती देखील पांढरी दिसते. व्यक्तींच्या मध्ये रक्त गोठण्याची प्रक्रिया कमी होते. या सगळ्यांचा परिणाम म्हणून जो आजार होतो त्याला आपण ॲनिमिया किंवा रक्तक्षय किंवा मराठी भाषेमध्ये याला पांढरा कावीळ असं देखील म्हणतात. मग आता हा कावीळ होऊ नये म्हणून आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन किती असलं पाहिजे, तर प्रौढ पुरुषांच्या मध्ये साधारण तेरा पॉईंट दोन ते सोळा पॉईंट चार पर्सेंट इतकं हिमोग्लोबिन असणं अपेक्षित असतं. त्याच्यापेक्षा कमी असेल तर ॲनिमिया. आणि स्त्रियांच्यामध्ये अकरा पॉईंट पाच ते पंधरा ग्रॅम पर्सेंट इतकं हिमोग्लोबिन असणं अपेक्षित समजलं जातं. त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर मग ॲनिमिया होतो. आता पाहूयात हा आजार जास्त करून कोणाला होतो. तर सगळ्यात जास्त ह्या आजाराचं प्रमाण आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आपल्या भारत देशामध्ये ह्या आजाराचं दिसून येतं ते म्हणजे महिलांच्यामध्ये, ज्या वयात आलेल्या मुली आहेत, प्रजनन वयातील ज्या महिला आहेत यांच्यामध्ये हा आजाराचं प्रमाण दिसून येतं. कारण मासिक पाळीच्यामधून जाणारा रक्तस्राव असेल, डिलिव्हरी असेल किंवा दोन मासिक पाळीच्यामध्ये जाणारा अंगावरून रक्तस्राव असेल याच्यामुळं, किंवा त्यांचा आहार व्यवस्थित नसणं, आहारामध्ये काही विशिष्ट पदार्थांची कमतरता असणं, कुठले असे पदार्थ आहेत ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे जे रक्तवाढीसाठी अत्यंत गरजेचे आहेत. ज्या लोकांना मूळव्याध आहे, सतत संडास करताना नेहमी रक्त पडतं, त्यांना देखील हा आजार होतो. पोटामध्ये ज्यांना अल्सर आहे, ज्यांना सतत उलट्या होतात किंवा सतत अतिसार होतात, ज्यांना खूप मोठी जखम झाली, ॲक्सिडेंट झाला आहे, अंगावरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव गेला आहे, या लोकांना देखील हा आजार होऊ शकतो. किंवा काही विशिष्ट जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे सुद्धा रक्त कमी होतं, ते देखील मी तुम्हाला सांगणार. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याची तुम्ही वाट बघत आहेत, रक्तवाढीसाठी नेमकं काय करायचं. तर बऱ्याचदा बरेच पेशंट सांगतात की डॉक्टर आम्हाला काहीतरी रक्तवाढीचं टॉनिक द्या. पण लक्षात ठेवा, रक्तवाढीचं टॉनिक हे फक्त तात्पुरतं असतं, एक सपोर्ट म्हणून असतं. जेव्हा तुमचं रक्त खूपच कमी होतं ते वाढवण्यासाठी एक सपोर्ट म्हणून लवकर ते वाढावं, तुमच्या बॉडीला जास्त कष्ट पडू नये, तुमची बॉडी अजून जास्त त्रासदायक होऊ नये म्हणून ते टॉनिक दिलं जातं. पण टॉनिक हा कायमस्वरूपी पर्याय नाही. म्हणून नीट लक्ष देऊन ऐका, रक्तवाढीसाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे हिमोग्लोबिन वाढणं. आणि ह्या हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय काय करायचं, त्यामध्ये पहिला पॉईंट आहे व्हिटॅमिन सी युक्त आहार घ्यायचा. आता व्हिटॅमिन सीचा आणि रक्तवाढीचा काय संबंध आहे, तर व्हिटॅमिन सी जेवढं तुम्ही घेताल तेवढं तुमच्या आहारामध्ये असणारं जे आयर्न अर्थात लोह आहे, जे रक्तवाढीसाठी महत्त्वाचं काम करतं, त्याचं शोषण चांगलं होतं. व्हिटॅमिन सी जोपर्यंत तुम्ही घेत नाही त्या तोपर्यंत तुमच्या आहारामधलं लोह चांगल्या प्रकारे शरीराला शोषून घेतलं जात नाही, लागू पडत नाही आणि परिणामी तुमचं रक्त तयार होत नाही. म्हणून व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं आहे. आता व्हिटॅमिन सी कशातून मिळतं, तर सगळी लिंबूवर्गीय फळं जे आहेत, संत्री आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे, आवळा आहे, याच्यामधून व्हिटॅमिन सी मिळतं. पपई असेल, पिकलेला आंबा आहे, द्राक्ष आहेत, स्ट्रॉबेरी आहे, टोमॅटो आहे, ब्रोकोली आहे, या सगळ्यांच्यामधून व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये मिळतं. ही फळं आवर्जून खा. दुसरा महत्त्वाचा घटक रक्तवाढीसाठी महत्त्वाचा असतो तो म्हणजे फॉलिक ॲसिड. हे फॉलिक ॲसिड जर तुम्हाला मिळवायचं असेल तर सगळ्या हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, चवळीच्या शेंगा, गव्हाचा कोंडा, केळी, ब्रोकोली यांच्यामधून फॉलिक ॲसिड मुबलक प्रमाणामध्ये मिळतं. आहारामध्ये रक्तवाढीसाठी आवर्जून समावेश करा. व लक्षात ठेवा, टॉनिक हे फक्त तात्पुरतं आहे.
मग मग बरेच जण विचारतात, डॉक्टर कुठला आहार घ्यावा जेणेकरून आमचं रक्त चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या वाढेल, ज्याचा काही साईड इफेक्ट होणार नाही आणि आम्हाला कधी रक्तच कमी पडणार नाही. यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे बीट. या बीटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न आणि फॉलिक ॲसिड असतं, त्यामुळं तुम्ही बीट हे सलाड म्हणून कच्चं खाऊ शकता किंवा त्याचा तुम्ही ज्यूस देखील बनवू शकता आणि तो पिऊ शकता. यासोबतच या बीटमध्ये फायबर आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं त्याचा देखील आपल्या शरीराला अत्यंत चांगला फायदा होतो, ज्यामुळे लाल रक्तपेशी चांगल्या बनतात, त्याच्यातलं हिमोग्लोबिन सुद्धा चांगलं बनतं आणि तुम्हाला रक्त कमी होण्याची बिमारी होणारच नाही. दुसरं डाळिंब. डाळिंबमध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयर्न आहे, लाल भडक दिसतं ते, म्हणूनच लक्षात ठेवा रक्तवाढीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. टोमॅटो देखील लाल भडक दिसतं, जी जी म्हणून काही लाल लाल फळं आहेत ती सगळी रक्तवाढीसाठी अत्यंत पोषक फळं आहेत. हिरव्या पालेभाज्या मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये सगळी खनिज, सगळी जीवनसत्व जी रक्तवाढीसाठी महत्त्वाची आहे ती तुम्हाला याच्यातून मिळते. बरेच जण हिरव्या पालेभाज्या खात नाहीत, आवडत नाहीत किंवा कंटाळा करतात किंवा सवयच नसते काही घरांच्या मध्ये हिरव्या पालेभाज्या खायची, सतत ते कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या डाळी खात बसतात, पण हिरव्या पालेभाज्याचा समावेशच नसतो. त्यामुळं त्यांच्या घरामध्ये बऱ्याच जणांना रक्त कमी होण्याची समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, हिरव्या ताज्या पालेभाज्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत रक्तवाढीसाठी. सोबतच गाजर, संत्री, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष, पपई, आंबा असेल, टोमॅटो असेल, ड्रायफ्रुट्समध्ये बदाम आहे, काजू आहे, पिस्ता आहे आणि मनुके देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खजूर, पेंड खजूर, ज्याला आपण भिजवलेली खारीक असं देखील म्हणतो, याच्यामध्ये देखील रक्तवाढीसाठी अत्यंत गुणकारी अशी पोषक तत्व असतात. याशिवाय रक्तवाढीसाठी गूळ देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण गूळ बनवण्याची जी प्रक्रिया होते ती लोखंडाच्या भांड्यामध्ये होते, त्यामुळं त्या लोखंडाच्या भांड्यामधलं असणारं जे लोह आहे, आयर्न आहे, ते चांगल्या प्रकारे गुळामध्ये मिसळतं, त्याचा परिणाम आपल्या शरीराला रक्तवाढीसाठी अत्यंत चांगला होतो. त्यामुळे गूळ शेंगदाण्याचा लाडू देखील चांगला या रक्तवाढीसाठी आपल्याला मदत करू शकतो. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं, जर तुम्हाला रक्तस्रावाचा कुठला आजार असेल, स्त्रियांच्यामध्ये अंगावरून जास्त रक्तस्राव जात असेल किंवा पुरुषांना काही लघवीतून, संडासमधून किंवा उलटीमधून रक्त जात असेल, नाकातून रक्तस्राव होत असेल किंवा जखमा मोठ्या झालेल्या असतील तिथून सतत रक्तस्राव जात असेल, ते देखील दुरुस्त करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टी दुरुस्त करत नाहीत तोपर्यंत तुम्ही कितीही आहार रक्तवाढीसाठी घेतला, कितीही औषधं घेतली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, आपलं रक्त कमी का झालंय, हिमोग्लोबिन का कमी झालंय हे अगोदर शोधा आणि ते कारण दूर करा आणि नंतर मग तुम्ही आहारामधून रक्तवाढीसाठी प्रयत्न करा, तेव्हाच तुमचं रक्त चांगल्या प्रकारे वाढू शकतं, अन्यथा तुमचे सगळे प्रयत्न वाया जाऊ शकतात. होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये रक्त कमी झाल्यानंतर होणारा जो त्रास आहे तो कमी करणारा किंवा काही अंशी रक्तवाढीसाठी देखील मदत करणारी काही औषधं आहेत, मात्र ही औषधं तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही घेणं अपेक्षित आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांच्या बरोबर आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नैसर्गिकरित्या आहारातून आपल्या जीवनशैलीतून रक्तवाढीसाठी काय करता येईल याची चांगली शास्त्रीय माहिती मिळेल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.